नमस्कार, मी पूजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या Me Cooking या चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी पारंपरिक पद्धतीने बनवल्या जाणारी भोगीची mix bhaji. याच भाजीला khengat म्हणले जाते किंवा बऱ्याच ठिकाणी शेंगसोला किंवा संक्रांतीची भाजी असेही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात या भाजीला मला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. मिक्स भाजीबरोबर तिळाची भाकरी खाल्ली जाते. ती भाकरी कशी बनवायची तेही मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अजून कुठल्या नवीन रेसिपी माझ्याकडनं बघायला आवडतील तेही मला नक्की कमेंटमध्ये कळवा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. पांढरे तीळ, बोरं, हळद, लाल तिखट, काळं तिखट, मीठ, शेंगदाणे, वटाणे, वाल, डिंगऱ्या, गाजर, हरभरा आणि वांगी. इथं आपण फळभाज्या पाहिल्या. आता वाटण काय करायचं ते बघूया. कांदा, लसूण पाकळ्या, तीळ, खोबरं, कोथिंबीर आणि हरभऱ्याची डाळ. वाटणासाठी काढलेलं साहित्य आता परतायला घेऊ. गॅस ऑन केला, काळी कढई ठेवून घेतली. त्यामध्ये कढई तापली की सगळी हरभऱ्याची डाळ मी इथं घालून घेणार आहे. सुरुवातीला कोरडी डाळ इथं भाजून घ्यायची. डाळ थोडीशी भाजल्या गेली की 1 चमचा तेल इथं मी घालून घेतलं. डाळ छान तेलामध्ये तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि डाळ छान लालसर अशी भाजून घ्यायची. डाळ काढून घेऊयात. लगेच आता आपल्याला ह्याच कढईमध्ये खोबरं भाजून घ्यायचंय. खोबऱ्याचे तुकडे इथं मी घालून घेतलेत. खोबरंही छान लालसर असं आपल्याला भाजून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता छान असा गुलाबी रंग आपल्या खोबऱ्याला आलेला आहे. सगळं खोबरं आता मी एका ताटात काढून घेणार आहे. लगेच ह्याच कढईमध्ये लांब कट करून घेतलेला कांदा छान परतून घेणार आहे. कांदा छान आपल्याला कमी गॅसवर लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा थोडासा परतला गेला की लगेच त्यामध्ये मी पांढरे तीळ इथं घालून घेणार आहे. कांदा आणि पांढरे तीळ दोन्ही आपल्याला बरोबरच छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचेत. तुम्ही बघू शकता साधारण अजून 2 मिनिटं मी इथं कांदा छान परतून घेणार आहे.
कांद्याला छान असा लालसर गुलाबीसर रंग आलेला आहे. कांदा आपला इथं तयार झालेला आहे, तोही मी आता ताटात काढून घेते. वाटणासाठीचा मसाला इथं सगळा भाजून झालेला आहे आणि सगळं छान गार झाल्यानंतर आता आपल्याला याचं वाटण करायचं आहे. इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये सगळ्यात आधी खोबरं आणि डाळ घालून घेते. अजिबात पाणी न घालता डाळ आणि खोबरं इथं मी बारीक करून घेतलंय. आता लगेच यामध्ये लसणाच्या पाकळ्या, भाजून घेतलेला कांदा, तीळ सगळं मिक्सरमध्ये घालून घ्यायचं. कोथिंबीर, साधारण अर्धा ग्लास पाण्याचा वापर करून सगळं वाटण आपल्याला बारीक करून घ्यायचंय. इथं मी सगळं वाटण तयार करून घेणार आहे. वाटण आपलं बारीक झालंय, आता चला त्याला परतायला घेऊ. वाटणाचा मसाला भाजला होता तीच कढई इथं मी वापरणार आहे. गॅसची फ्लेम ऑन केली, त्यावरती कढई ठेवली आणि त्यामध्ये साधारण 4 ते 5 चमचे तेल घालून घेतलं. तेल छान गरम झालं की इथं मी मोहरी घालून घेणार आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे, थोडासा हिंग घालून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची. आपण मगाशी वाटण तयार करून घेतलेलं ते मी इथं घालून घेणार आहे. वाटण छान आपल्याला तेलात परतायचं आहे. वाटण तेलात परतलं गेलं की त्यामध्ये काळं तिखट, लाल तिखट आणि किंचित हळद घालून घेते. सगळं छान आपल्याला तेलात परतवून घ्यायचं. कोरडे मसाले डायरेक्ट तेलामध्ये कधी घालायचे नाही, असं केल्याने आपले मसाले जळू शकतात. मी दाखवलं आहे ह्या पद्धतीने जर वाटण आणि सुके मसाले जर एकत्र परतवून घेतले तर भाजीला छान असा तवंग येतो, तर्री येते. शिल्लक राहिलेलं वाटण इथं मी घालून घेणार आहे. सगळं छान मिक्स करायचं आहे. सतत हलवत कमी गॅसवर वाटण आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता साईडनी छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता तयार वाटणामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेते. सगळं छान मिक्स करायचं. कमी गॅसवर मसाला परतायचं कारण असं केल्याने मसाल्यातला किंवा वाटणातला जो कच्चेपणा आहे तो संपूर्ण निघून जाईल. अजून 2 मिनटं परतल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. इथं आपला मसाला तयार झाला आहे. इथे मी एक पितळी पातेलं घेतलंय, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलंय. त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या भाज्या घालून घेतल्या आहेत. सगळं आपल्याला छान मिक्स करायचंय. भाज्या छान परतून घ्यायच्या.
सगळ्या भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या आणि एक झाकण ठेवून साधारण 5 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची. साधारण इथे 5 मिनिटं झालेत, भाज्या छान वाफवल्या गेल्यात. आता झाकण काढून घेते. वाफेवरती साधारण 30 ते 40% भाज्या आपल्या इथं शिजल्या आहेत. तुम्ही बघू शकता, सगळं मी छान मिक्स करून घेणार आहे. भाज्या छान परतल्या गेल्या की आपण तयार केलेलं वाटण जे परतवून ठेवलं होतं ते इथं मी घालून घेणार आहे. सगळं वाटण इथं घालायचं भाज्यांमध्ये आणि सगळ्या भाज्या आणि वाटण छान आपल्याला परतवून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. दाखवतीये त्या पद्धतीने. भाज्या आणि मसाला छान परतून झालं की आता त्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. इथं मी पाणी उकळायला ठेवलं होतं आणि ते पाणी इथं मी घालून घेतेय. थोडंसं पाणी घालून घेतलं, सगळं छान मिक्स करायचं आणि नंतर थोडंसं हवं तसं पाणी घालून घ्यायचं. आता अर्धवट राहिलेल्या भाज्या आपल्याला इथं शिजवून घ्यायच्या आहेत. थोडीशी भाजीला उकळी यायला लागली की इथं मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे. मसाला परतताना थोडं मीठ घातलेलं आहे. पांढरे तीळ इथं मी घालून घेतलेले आहेत. सगळं छान आपल्याला मिक्स करायचं. छान भाजीला एक उकळी येऊ द्यायची. साधारण 2 ते 3 मिनिटं इथं झालेत. भाजीला छान उकळी यायला सुरुवात झाली आहे. भाजीवर आता अर्धवट झाकण ठेवून घ्यायचं. 6 ते 7 मिनिटं भाज्या छान शिजून घ्यायच्या. इथे 6 मिनिटं झालेली आहे. झाकण मी काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान तवंगही आलेला आहे आणि आपले भाज्याही शिजून इथं तयार झालेल्या आहेत. छान उकळी काढून घ्यायची, वरनं छान कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. bhogichi mix bhaji इथं आपली तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊ. अगदी व्यवस्थित परफेक्ट अशा भाज्या आपल्या इथं शिजल्या आहेत. मिक्स भाजीची चव फार सुंदर लागते. मस्त अशी mix bhaji आपली इथं तयार झालेली आहे. भाजी तर तयार झाली, पण भाजीबरोबर तिळाची भाकरी खातात, ती कशी बनवायची चला तर मग ती दाखवते. पांढरे तीळ, बाजरीचं पीठ आणि पाणी. भाकरी करण्यासाठी इथं मी एक परात घेतलेली आहे. परातीमध्ये साधारण एका भाकरीपुरतंच पीठ घ्यायचं, त्यात थोडं थोडं पाणी घालून छान आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. भाकरीचं पीठ भरपूर असं मळून घ्यायचं, एकसारखं एकजीव करून घ्यायचं, खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. तयार पिठाचा छान असा गोळा तयार करायचा आहे. दाखवतीये त्या पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा. इथं आपला भाकरीसाठीचा गोळा तयार झाला.
परातीमध्ये कोरडं पीठ घालून घेतलं आणि हाताच्या साहाय्याने दाखवतीये त्या पद्धतीने गोळा असा दाबून घ्यायचा. त्यावरती पांढरे तीळ मी घालून घेतलेले आहेत, तेही दाबून आपल्याला त्या गोळ्यावरती सेट करून घ्यायचे, चपटे करून घ्यायचं. दाखवते त्या पद्धतीने छान हाताने आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. सगळीकडनं एकसारखी, कुठनं बारीक नाही कुठनं जाड नाही, एकसारखी अशी सगळीकडनं भाकरी करून घ्यायची आहे. सुरुवातीलाच तवा मी इथं तापत ठेवला होता, तव्यावरती मी भाकरी घालून घेतलेली आहे. तिळाची बाजू खाली आणि प्लेन बाजू वरती.
भाकरी भाजताना गॅसची फ्लेम मोठी करायची. खालच्या बाजूने भाकरी छान भाजल्या गेली की सगळ्या कडा भाकरीच्या मोकळ्या करायच्या, दाखवतीये त्या पद्धतीने, आणि आपल्याला इथं भाकरी उलटवून घ्यायची आहे.
दुसऱ्या साईडनी अगदी व्यवस्थित भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. जिथं कच्ची वाटेल तिथं दाखवते त्या पद्धतीने हाताने दाबून आपल्याला भाकरी छान भाजून घ्यायची आहे. तुम्हाला मागची बाजू दाखवते, भाकरी छान भाजलेली आहे. आता गॅसवरचा तवा काढून घेतला आणि डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर इथं मी भाकरी ठेवून तिळाची बाजू भाजून घेणार आहे. असं केल्याने भाकरी छान टम्म फुगते. दाखवतीये त्या पद्धतीने संपूर्ण भाकरी सगळ्या साईडनी कडा आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत. इथं आपली छान खरपूस भाकरी भाजून तयार झालेली आहे. पारंपरिक पद्धतीची भाजी आणि भाकरीचा बेत इथं आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.